नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. राज्याचं राजकारण तापलेलं असताना ज्या विजयाने मराठी माणसाला अत्यधिक आनंद होईल अशी बातमी राज ठाकरे यांची सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या जोडीने आणि या युतीने एकच कमाल केलेली आहे आणि मोठा ऐतिहासिक विजय मिळून भाजपा शिंदे गटाचं आणि अजित पवार गटाचं या निवडणुकीमध्ये सुपडा साफ केल्याचे सर्वच कार्यकर्त्यांनी जल्लोष करत फटाके देखील दोन्ही ठाकरेंच्या नावाने देखील घोषणा दिल्या. नेमकं झालं काय ते सविस्तर बातमी बघण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यात अनेक युत्या पाहिल्या, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी ह्या पाहिल्या, त्यानंतर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचीसुद्धा युती पाहिली. परंतु गेल्या 15 ते 20 दिवसापासून ज्या युतीची चर्चा राजकारणात होत आहेत, मराठी माणसाला आज आस होती ते म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या अनेक भेटीगाठी झाल्यानंतर युतीची चर्चासुद्धा झाली. मात्र या चर्चेनंतर किंवा या आधीसुद्धा या चर्चेनंतर सर्वात मोठा आणि पहिला विजय हा 18-0 धक्का देत भाजपचा शिंदे गटाचा डिपॉझिट जप्त केलेला दिसत आहे. 18चे 18 शिलेदार हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निवडून आले आहेत. विदर्भातील या सर्वात मोठ्या ग्रामपंचायतीत झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरेंच्या शिलेदारांनी हा पहिला प्रयोग केला आणि या प्रयोगानंतर 18-0 जी जनतेने त्यांना साथ दिली आहेत अशीच साथ येणाऱ्या काळात ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, ज्यामध्ये मुंबई, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर, पुणे असेल किंवा इतर सर्व मिळून 10 अशा नगरपालिका ज्या मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जातात, त्या निवडणुकांमध्ये सुद्धा दोन्ही बंधूंनी एकत्र यावे असं सर्वांचंच म्हणणं आहे. त्यामुळे या विजयाच्या ज्या खुणा आहेत त्या येणाऱ्या 3 ते 4 महिन्यानंतर सुद्धा दिसाव्यात आणि पुन्हा एकदा राज्यात ठाकरे बँड आहे तसाच राहू दे. अशी गुजराती जे पक्ष गुजरात आणि यांच्याकडे आपले उद्योगधंदे पाठवत आहेत त्यांना चाप बसावा अशी मराठी माणसांची इच्छा असताना मोठा विजय आहेत. यामध्ये 180 ते 180 विजय मिळवतात, त्यामध्ये सुद्धा इतर पक्षांचं डिपॉझिट जप्त झालं आणि दोन्ही ठाकरेंचे शिलेदार हे जिंकले. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीसाठी सुद्धा दोघांनी एकत्र लढावे की तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.